नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तर अमरावती महावितरणमध्ये भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी निघालेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अमरावती महावितरणमध्ये एकूण 15 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि ही भरती तुम्हाला अप्रेंटिसशिप करण्यासाठी निघालेली आहे. तर आता आपण पाहणार याची पात्रता काय मागितली आहे तर आणि तुम्हाला कशा प्रकारे अर्ज या ठिकाणी भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, महावितरण अमरावती अधीक्षक अभियंता मंडळ कार्यालय अमरावतीकरिता 2025-26मध्ये एका वर्षासाठी, लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती या ठिकाणी एका वर्षासाठी केल्या जाणार आहे. आणि एकूण जागा ज्या त्या 15 आणि जी पात्रता मागितली आहे ते ITI. ITI तो पण कोपामध्ये, जर तुमचा कोपा झाला असेल, ITI झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे. तर हे जे अप्रेंटिसशिप पोर्टलची वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 7 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं. आणि हा जो नंबर दिलेला आहे आस्थापना क्रमांक, हा क्रमांकाचा वापर करून तुम्हाला आपला जो अर्ज आहे हा भरावा लागणार आहे. 7 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि ऑनलाईन अर्ज सादर करताना कोपा व्यवसायाची सर्व गुणपत्रिका किंवा एकत्रित गुणपत्रिका ऑनलाईन अपलोड करणे बंधनकारक राहणार आहे, अन्यथा आपला अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. तर लक्षात ठेवायचं, कोपाची जी तुमची मार्कशीट आहे हे पूर्ण अपलोड करावी लागते. ठीक आहे, एकत्रित जर असेल मार्कशीट तर एकत्रित अपलोड करायची किंवा सर्व करून टाकायच्या. 7 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता.
तर लक्षात ठेवा, तुमची नियुक्ती या ठिकाणी एका वर्षासाठी केल्या जाणार आहे आणि ही भरती तुमची महावितरण विभागामध्ये होणार आहे. अंतिम तारीख आहे 7 जानेवारी. PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला हे PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.